सर्वप्रथम BS smart teacher या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत. दर महिन्याप्रमाणे या महिन्यातसुद्धा आपण शालेय व्यवस्थापन समिती ऑगस्ट महिन्याचे इतिवृत्त लेखन, त्यातील विषय आणि त्या विषयामध्ये सभेत कोणकोणत्या मुद्द्यावर चर्चा करायची याविषयी माहिती घेणार आहोत. सर्वात अगोदर या ठिकाणी सभेचा दिनांक, त्यानंतर इथं अध्यक्षांचे नाव लिहायचे, त्यानंतर सभेचा पहिला विषय मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. या ठिकाणी mukhyadhyapak किंवा शिक्षक यांचे नाव लिहायचे, इतिवृत्त वाचन करायचं, सूचक आणि अनुमोदक. त्यानंतर विषय क्रमांक 2, शालेय पोषण आहार दर्जा आणि स्वच्छतेबाबत नियोजन. mukhyadhyapak यांनी शालेय पोषण आहार योजनेअंतर्गत शासनाच्या नियमानुसार विद्यार्थ्यांना दिला जाणारा शालेय पोषण आहार आणि सध्याची व्यवस्थेची संपूर्ण माहिती दिली. स्वयंपाकघराची स्वच्छता उत्तम राहील, अन्न शिजवण्यासाठी भांडी व साठवण्यासाठी धान्याची जागा निर्जंतुक करून स्वच्छता पाळावी असं अपेक्षा व्यक्त करण्यात आल्या. दिलेल्या सूचनांचे स्वागत झाले. त्यानुसार स्वयंपाकीबाई यांना छोटेखानी प्रशिक्षण किंवा माहिती देण्याची संकल्पना मांडण्यात आली, असा सर्वानुमते ठराव मंजूर झाला. डिटेल माहिती आपल्याला इथं दिसणार आहे. संपूर्ण माहिती इथं दिलेली आहे. मी प्रत्येक शब्द वाचून आपल्याला दाखवणार नाही. आपण स्क्रीनशॉट काढू शकतात आणि माहिती इतिवृत्त लेखनामध्ये वापरू शकतात. ही सर्व PDF मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आपल्याला हवी असेल तर तिथून आपण डाउनलोड करू शकता. त्यानंतर विषय क्रमांक 3, सांस्कृतिक वारसा जोपासणे या अंतर्गत विश्व आदिवासी दिवस साजरा करण्याबाबत. अध्यक्षांनी 9 ऑगस्ट रोजी विश्व आदिवासी दिवस साजरा करण्याबाबत मागची भूमिका सांगितली. केवळ एक औपचारिक कार्यक्रम न घेता या दिवसाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आपली संस्कृती, निसर्गाशी असलेला संबंध इत्यादी माहिती होण्यासाठी हा कार्यक्रम घेणे आवश्यक आहे. कार्यक्रमाच्या नियोजनावर चर्चा करण्यात आली. अनेक कल्पना समोर आल्यात. पारंपरिक पेहराव परिधान करून, सांस्कृतिक कार्यक्रम साजरे करून, पारंपरिक वाद्ये वस्तू यांचे प्रदर्शन भरून या पद्धतीने हा कार्यक्रम साजरा करावा. या ठिकाणी संपूर्ण आपल्याला माहिती दिसत आहे. आपण स्क्रीनशॉट काढू शकतात. कोणते विषय घ्यायचे, कसे घ्यायचे, कसं लिहायचे सर्व दिलेले. आपली व्हिडिओची क्वालिटी आपण बदलून घ्या आणि आपल्याला हा सर्व पेजवरील जो डाटा आहे तो क्लिअर दिसणार आहे आणि स्क्रीनशॉट काढू शकतात. ओके. त्यानंतर विषय क्रमांक 4, शाळेत रक्षाबंधन कार्यक्रम आयोजित करण्याबाबत. रक्षाबंधन सणाच्या आयोजनावर चर्चा करण्यात आली. हा सण पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यासोबत एक व्यापक सामाजिक व भावनिक स्वरूप देण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला. त्यानुसार कार्यक्रमाची रूपरेषा ठरवण्यात आली. या ठिकाणी सर्व माहिती दिलेली आहे. या कार्यक्रमात वृक्षबंधन या नवीन उपक्रमाचा समावेश करण्याचा निर्णय झाला. विद्यार्थी शाळेच्या आवारातील प्रत्येक झाड यांना राखी बांधतील, जेणेकरून पर्यावरण झाडाचे संरक्षण करण्याची त्यांची भावना त्यांच्यात निर्माण होईल. या पद्धतीने सर्व माहिती इथे दिली. अखेरीस सर्वांनी एकमताने ठरवले की स्नेहबंध आणि वृक्षबंधन यांसारख्या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये केवळ मानवी नातेसंबंधाचीच नव्हे तर निसर्गप्रती असलेल्या जबाबदारीची जाणीव निर्माण होईल. सूचक आणि अनुमोदक. त्यानंतर विषय क्रमांक 5, नवभारत साक्षरता अभियानाअंतर्गत सुरू असलेल्या साक्षरता वर्गाचे आयोजन व आढावा घेणे. आज बैठकीत उपस्थित सदस्यांनी गावातील निरक्षर प्रौढ व्यक्तींची स्थिती व साक्षरता वाढविण्याची आवश्यकता यावर चर्चा केली. यासाठी शिक्षक, पालक प्रतिनिधी व स्वयंसेवक यांची कार्यसंघ नियुक्ती करण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला. तसेच साक्षरता वर्ग घेण्यासाठी शाळेची रिकामी खोली, आवश्यक फळा, खडू, वही, पेन इत्यादी वस्तू उपलब्ध करून देण्याबाबत चर्चा करण्यात आली. त्यानंतर साक्षरता वर्ग सुरू कसा करावा, वेळापत्रक इत्यादी सर्व या ठिकाणी आपल्याला स्क्रीनवर माहिती दिसत आहेत. आपण स्क्रीनशॉट काढून तिथे लिहू शकतात. प्रत्येक शब्दाच्या शब्द वाचन करणं शक्य होणार नाही, कारण की सर्व माहिती मराठीत आहे. सर्व चर्चेनंतर समितीने एकमताने ठराव मंजूर केला की साक्षरता वर्गाच्या व्यवस्थेसाठी आणि आवश्यक साहित्यांच्या खरेदीसाठी शालेय निधीतून तरतूद करावी, तसेच बाह्य संस्थेकडनं सुद्धा मदत घेण्याचा प्रयत्न करावा. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक. त्यानंतर सर्वात शेवटचा विषय, ऐनवेळेस उपस्थित होणारे विषय आणि सदस्यांच्या सह्या घ्यायच्या. ओके. याच पद्धतीने इतर समित्या ज्या आहेत त्यांचेसुद्धा इतिवृत्त लेखन 1-2 दिवसामध्ये मी आपल्यासमोर प्रस्तुत करणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. PDF हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, नाहीतर स्क्रीनशॉट काढून सुद्धा आपण इतिवृत्त लिहू शकतात. ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर आणि गुड बाय.